नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीविषयी सर्व तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुमचीही बाही कमी पडत असेल तर कोणत्या पद्धतीने बाही कटिंग करायची असते हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही. तर या इथे पहा, मी मापासाठी एक ब्लाऊज घेतलेला आहे. आता या ब्लाऊजचा आपल्याला जो मुंडा घेर असतो तो पहा चेक करायचा आहे. तर मुंडा घेर चेक करताना आधी पहा इथे आपण फिटिंग केलेलं असतं. इथे जी शिलाई आपण फिटिंगची मारलेली आहे इथला हा जो भाग आहे तो असा व्यवस्थित करायचा. पहा इथे मी कसा करून घेतलेला आहे, तर असा करून घ्यायचा आणि हा ब्लाऊज जो आहे तो असा व्यवस्थित करायचा. व्यवस्थित केल्यानंतर इथे पहा हा जो मुंडा घेर आहे, आता हा जो आहे त्याला मुंडा घेर म्हणतात, तर तो पहिल्यांदा आपल्याला मोजायचा आहे. तर इथून टेप जो आहे जसा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला फिरवायचा. आता टेप पहा कधी कधी निसटतो, म्हणून काय करायचं, एकदम असा दाबून धरायचं आहे. आणि किती आला आहे मुंडा घेर, 7.5. आता या इथे आपण मुंडा घेर 7.5 आला म्हणून फक्त बाहीवरती 7.5 घेऊन चालेल का, तर नाही. जेव्हा तुम्ही पहा बॅक पार्ट म्हणजे पेपर कटिंग करता त्यावेळेस पहा हा जो मुंडा घेर आहे आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला हा मुंडा घेर जो आहे इथे पहा हा जो घेर आहे तो सुद्धा आपल्याला 7.5 इंच ठेवायचा आहे. म्हणजे कुठंपर्यंत पहा इथे फिटिंगची शिलाई ही सोडायची. आपण आता ब्लाऊजवरती सुद्धा मोजताना फिटिंगची जी शिलाई होती तिथंपर्यंतच आपण मुंडा घेर मोजला, तर इथंपर्यंत हे पहा इथून आता इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं शोल्डर जोडण्यासाठी, आणि इथून जो काही आपण मुंड्याला आकार दिलेला आहे तिथून आपल्याला मुंडा घेर बॅक पार्टवरती मोजायचा आहे. आणि जर तुमचा पेपरवरती जास्त होत असेल तर तो तुम्ही कमी करून घ्या, आणि जर कमी होत असेल तर तो जसा 7.5 इंच ब्लाऊजवरती भरलेला आहे तसा करून घ्या. तर याचं मी पहा डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे मागील एका व्हिडिओमध्ये, मुंड्याचे आकार कसे द्यायचे हा व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी तुम्हाला हे सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर तिथे सुद्धा तुम्हाला हे जे आकार आहेत, जो घेर आहे तो मुंड्याचा व्यवस्थित द्यायचा आहे. नाही तर तुम्ही इथे मुंडा जास्त ठेवला आणि इथे तुम्ही ब्लाऊजवरून मुंडा घेर जो आहे तो तुम्ही घेतला तर नक्कीच तुमची बाही इथे कमी पडणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला ब्लाऊजवरती सुद्धा मुंडा घेर आहे कटिंगवरती ते व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, नाहीतर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो. पहा जी फिटिंगची शिलाई आहे ती सुद्धा व्यवस्थित येत नाही. त्यासाठी ब्लाऊजचं मेजरमेंट घेताना सुद्धा आपल्याला सर्व मेजरमेंट्स घेणं गरजेचं आहे.
आता इथे मुंडा घेर आलेला आहे आपला 7.5 इंच, बाही आहे 4.5 इंच, म्हणजे ही उंची आहे बाहीची 4.5 इंच आणि दंड घेर आहे 5.5 इंच. आता या इथे या मापानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमची बाही जी आहे ती कमी पडणार नाही. तर अगदी मी डिटेलमध्ये सांगत असते पहा, अगदी पॉईंट टू पॉईंट तुम्हाला अगदी समजावण्याचा प्रयत्न करत असते, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. बाहीची उंची आहे 4.5, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं, 5.5 इंचावरती बाहीची उंची घ्यायची. तर पहा 5.5 इंचावरती अशा पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. एक लाईन ओढून घेऊया. 4.5ची बाही आहे तर आपण इथे फक्त 3 इंच कॅपेट घेणार आहे. तुमची साईज मोठी असो किंवा छोटी असो, तुम्ही या पद्धतीने सर्व मेजरमेंट्स जे आहेत ते घ्यायचे आहेत. मुंडा घेर मोजल्यामुळं काय होतं, एकतर मुंडा टाईटसुद्धा होत नाही आणि लूजसुद्धा होत नाही. जर लूज झाला तरीसुद्धा तुमचे शोल्डर पडणार आणि टाईट झाला तरी तुमचे शोल्डर पडणार. त्यासाठी मुंडा घेर खूप महत्त्वाचा आहे ब्लाऊजमध्ये आणि बाही कटिंग करताना सुद्धा. आता इथे आपण 3 इंच कॅफेट घेतले आणि उंची टोटल 5.5 इंच घेतलेली आहे. आता हा मुंडा घेर जो आहे तो पहा, इथून हे उंचीचं मार्किंग आहे, इथून आपण घ्यायचं आहे आणि या लाईनवरती कुठंपर्यंत येतं हे पाहायचं. 7.5 इंच पहा, इथपर्यंत 7.5 इंच आलेलं आहे. तर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. तिरका टेप ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायचं, जे काही तुमचं मार्किंग आलेलं आहे, मेजरमेंट आलेलं आहे. आता इथे एक ही लाईन ओढून घेतली. तर जो आकार द्यायचा आहे तो मी एकदम परफेक्ट असा आकार इथे द्यायला तुम्हाला शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही पहा जो प्रॉब्लेम येणार नाही. बाहीला आकार द्यायला 1 इंच घ्यायचं. ही जी लाईन आहे याचे आपल्याला 4 भाग करायचे. तर मी हे 4 भाग कसे करणार आहे पहा. आधी टेप दुमडायचा, पूर्ण लाईनीचा मध्य करायचा. हे झाले 2 भाग. परत आता ह्या लाईनीचे 2 भाग करायचे आणि इथे 2 भाग करायचे. तर असा टेप दुमडायचा आणि पहा हे झाले 3 आणि परत हे झाले 4. अशा पद्धतीने 4 भाग तयार करायचे. यामुळे काय होतं, बाहीला तुमच्या कुठेही घोळ सुद्धा येणार नाही. ही ट्रिक वापरा, पहा एकदम छान अशी बाही तयार होते. अर्धा इंच वरती घ्यायचं, इथे सुद्धा अर्धा इंच वरती घ्यायचं आणि हा तिसरा जो पॉईंट आहे हा अर्धा इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे.
आता आकार कसे द्यायचे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला आतला म्हणजे बाहीचा आपण पुढचा जो आकार देतो तो द्यायचा आहे. तर हा 1 इंचाचा पॉईंट जो आहे तो पहिला अर्धा इंचाचा पॉईंट आहे यावरती आणून जोडायचा आणि हा मेन सेंटर आपण सगळ्यात पहिल्यांदा हा मेन सेंटर केलेला त्यावरती या पद्धतीने आणून जोडायचं आहे. आणि हा पॉईंट खालच्या 3 नंबरचा जो खालच्या साईडला आपण पॉईंट दिलेला आहे इथे आणून या पद्धतीने जोडायचं आहे. हा झाला बाहीचा पुढचा आकार. आता मागचा आकार कसा द्यायचा, इथून देऊ नका, इथून दिला तर तुमच्या बाहीला नक्कीच घोळ येईल. तर इथून स्टार्ट करायचं. पहा इथून इथं थोडं पाव इंच वरती जायचं आणि या पद्धतीने हा जो बाहीचा आकार आहे तो द्यायचा आहे. हा झाला पाठीमागचा. आता इथे तुम्ही पाहू शकता पानाचा आकार किती सुंदर असा तयार झालेला आहे. आता हा जर आकार तुम्ही पहा बाहेरून दिला असता तर या पद्धतीने, तर इथे जे काही हे हा कपडा राहतो त्याचा नक्कीच तुमचा फुगा तयार होणार आहे. तर यासाठी आपल्याला या पद्धतीने बाहीला आकार द्यायचे आहेत. 5.5 इंच दंडघेर आहे, इथे 5.5 वरती मी मार्किंग केलं. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, इथे सुद्धा 1.5 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजमध्ये जर तुम्ही 2 इंच घेतलेलं असेल तर तुम्ही 2 इंच घ्या, नाहीतर बाही कमी पडेल. आणि आता इथून थोडंसं डाऊन करायचं, एक अर्धा ते पाव इंच, याने बाही बसताना एकदम परफेक्ट अशी बाही बसते. तर पहा अगदी सोप्या पद्धतीने आणि सविस्तरपणे मी तुम्हाला या इथे बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगितलेलं आहे. तुम्हीही या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता कटिंग करताना इथे पहा, इथे तुम्ही पाहू शकता बाहीचा आकार आणि मी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते बाही किती आपली सुंदर अशी पहा तयार झालेली आहे. तर हा जो पुढचा आकार आहे तो सुद्धा आपण कट करून घेऊया. आणि या पद्धतीने तुमचा पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघायला हवा. तर पहा अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही, बाही तुमची अजिबात कमी पडणार. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.